स्त्रियांना ज्यावेळेस आम्ही पहिलं भेटलं त्यावेळेस त्यांच्या असं लक्षात आलं की आपलं जीवनच व्यर्थ आहे. पाणी आणण्यासाठी आपल्याला 4-4, 5-5 किलोमीटर जावं लागतं. दिवसातला जवळजवळ 25 ते 30% वेळ त्यांचा फक्त पाणी आणण्यासाठी जात होता. त्यानंतर बाकी शेतातली कामं आणि घरातलं काम यातून त्यांना जीवनात काही वेळच मिळत नव्हता. आता त्यांना 5 मिनिटात 10 मिनिटात त्यांच्या घरात पाणी मिळते. आंबेगाव तालुक्यात आपण गेलो होतो. आंबेगाव तालुक्यात भीमाशंकर जाताना तिथं जी खडकाची टाकी पाहिली त्याप्रमाणे आपल्याला ही कल्पना सुचते. प्रत्येक टाकीसाठी त्याच्या मोजमापाप्रमाणे वेगवेगळा खर्च आहे. साधारणपणे 3.75 लाखापासून 5 लाखापर्यंत खर्च अपेक्षित होता. त्याप्रमाणे टाटा मोटर्सने निधी उपलब्ध करून दिला. लोकांनी स्वतःहून या जमिनी दिलेल्या आहेत, दानपत्र करून दिलं. लोकांचा सहभाग ह्या कामात मानसिकता लोकांची खूप पॉझिटिव्ह वाटली.
अशी पाण्याची सोय आमची एकदम अवघड होती. 2 किलोमीटर आम्हाला पाण्याला जाण्यासाठी जावं लागायचं. त्याच्यानंतर आता हे तळे झाल्यानंतर मग आम्हाला चांगली सोय झालेली आहे.
रामसाहेब, मी स्वतः आणि टाटा मोटर्स कंपनीचे सर्व इंजिनियर्स, शासनाचे ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे इंजिनियर्स, ह्या सगळ्यांच्या मार्फत एक सर्वे केला. त्यानंतर साईट फिक्स केल्या आणि सुपेवाडी, त्याच्यानंतर सुकाळवेढे, हिवरे पठार ह्यांच्यामध्ये खडकाच्या टाक्या आणि आंब्यामध्ये गाव आणि आश्रमशाळेला पाण्याची सुविधा होण्यासाठी गावच्या विहिरीवरून मोटार बसवून पूर्ण पाईपलाईन करून 10,000 सिंटेच्या टाक्या, अशा पद्धतीचे ह्या सर्व गावांमध्ये आम्ही पाणी पुरवठा योजना राबवल्या आहेत. आणि अत्यंत यशस्वीरित्या आपण पाहतोय की सगळ्या टाक्यांमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने पाणी साठलेलं आहे आणि गावकऱ्यांना त्याचा पुरेपूर असा फायदा होतोय.